रेशन आणायला. बघ, सांडवलं सांडवलं लगेच. काय पाहिजे तुला? काय कलिंगड त्याला आणायला पाहिजे होता. कलिंगड खाशील? हो, मग तनूकडे पाठवू? हा, तनूकडे पाठवते हा संध्याकाळी. हा, कलिंगड खाशील ना? खातो. हा, पाठवून देऊ? कलिंगड पाठवून देऊ? हा. काय काय सांगतो? काय रे कालू, काय की नाही आता? काय खाल्लं? काय खाल्लं? आ, भाकरी खाल्ली? काय खाल्लं? ए, त्याला आई कुठे गेले? ते रेशन आणायला गेले. <laughs> ती बघ आई आली, बघ आई आली. कालू, तुला पाठवू का तनूकडे? तो हो मी काय तुला तनूला डाळी म्हणायला सांगू? आ, कसा बसलाय त्याचा.
धर हे खा, धर हे खा जरा, हळूहळू खा.
ते बघ ते बघ.
अरे बाबा,
काल्या.
बुडून खातोय तो. परसू कुठे? परसू काल्या भजी खातो का भजी?
तेलकट खाल्ला तर बोलणार नाही तो.
हम्म.
त्याला राग आलाय ना,
काय झालं तुला? भाजी नाही दिली?
त्याला जेवण आवडलं नाही. पाणी पे घे.
हा, पे पे पाणी.
थंड आहे, थंडा थंडा आहे, थंडा.
पे पे पे. बॉटल मधलं पाणी पाहिजे, बिसलरीचा.